नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर. तुका म्हणे जिजाईला चल माझ्या संग, चल जाऊ वैकुंठाला कुणाचे घरदार. तुका म्हणे जिजाईला चल माझ्या बरोबर, चल जाऊ वैकुंठाला कुणाचं घरदार. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर. तुका म्हणे जिजाईला धर माझा टाळ, चला जाऊ वैकुंठाला कुणाची पोरबाळ. तुका म्हणे जिजाईला धर माझा टाळ, चला जाऊ वैकुंठाला कुणाची पोरबाळ. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर. तुका म्हणे जिजाईला धर माझा वीणा, चला जाऊ वैकुंठाला कुणाच्या लेकी सुना. तुका म्हणे जिजाईला धर माझा वीणा, चला जाऊ वैकुंठाला कुणाच्या लेकी सुना. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर, आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर. तुका म्हणे जिजाईला धर माझा हात, चला जाऊ वैकुंठाला कुणाच गणगोत. तुका म्हणे जिजाईला धर माझा हात, चला जाऊ वैकुंठाला कुणाच गणगोत. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला हरी नाम गाऊ, हरी नाम गाता गाता मोक्षपदी जाऊ. तुका म्हणे जिजाईला हरी नाम गाऊ, हरी नाम गाता गाता मोक्षपदी जाऊ. तुकाराम संत बसले पारावर, तुकाराम संत बसले पारावर. आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला तुम्ही येता का बरोबर? तुम्ही येता का बरोबर? हो, तुम्ही येता का बरोबर? धन्यवाद.